ओ भैया, मम्मी मम्मी, हो हो, पप्पाच्या पॅन्टात काय सापडलं? काय ग? अगं चिठ्ठी आहे.
कसली चिठ्ठी आहे बघू,
सोनाराची वाटते.
बघू बरं, मला माहित आहे का
नाही ग, थांब थांब.
काय बघू? चल बाहेर बघू, चल बघू, चल चल बाहेर. आता काय ते
बघ बघ, किती मोठा डबा आहे.
कशाचा डबा आहे बघू.
कशाचा बघ?
हम्म.
थांब, येतो बाहेर काय लिहिलंय.
हम्म.
सोनाराची चिठ्ठी आहे आणि खाली काय लिहिलंय माहिती का?
हम्म.
माझी प्रिय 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 करे म्हणजे काय ते कोण आहे ग? वर्षा लिहिलंय, वर्षा. तुझ्यासाठी हे माझं घंटण, तू आणि मी आपलं लग्न करूया.
हो
मम्मी, कसं आहे गं, काय लिहिलंय? ओय शपथ.
बाई, ह्यो माणूस इतका नालायक, इतक्या पुढच्या पावलीला जाईल असं मला वाटलं पण नव्हतं. बघू कसलं घंटन केलंय. हो बया, एवढं मोठं. आणि मला बघ की केवढं केलंय अगो, मला बघ की केवढं केलंय.
अगं बघ की, किती मोठ्या जाड जाड वाट्या बिट्या आहेत त्या.
हा बघ की अगो किती मोठं केलंय.
त्या दिवशी पण आहे ना, त्या बाया वडापाव देताना वडापाव चारत होत्या.
आता काय त्यांचं खरं नाही, आता अजिबात काय सुद्धा खरं नाही. आता येऊ दे त्यांना, बघतेच आता. तिला घंटन आणून देत्यात, तिला सगळं आणून देत्यात. मला कवा एवढ्या वर्षात मला नुसतं तुला सांगायचं धुणं भांडी धुवायला ठेवले तर तिला आणून देत्यात. आता काय त्यांचं खरंच नाही.
अगं मम्मी, माझा एकदा तरी तिने पप्पाला दिलाय.
आता काय नाही. ही चिट्टी बिट्टी आहे का नाही ही? हा आता कसं आहे, चिट्टी बिट्टी आहे ना ती सगळी जपून ठेव. ती घंटन पण जपून त्यांच्या पॅन्ट कुठं होतं तिथं ठेव. कसं आहे आता, आता फक्त का नाही,
अगं त्या दिवशी वाट्याची किटली अशी एवढी जाड जाड होती, वाटाने वाट्या लपवून ठेवत होते.
आता तू काय कर, आता काय कर, होय आता तू काय कर, आता फक्त शांत बस. ती पॅन्ट होती तशी घडी मारून जिथं होती तिथं व्यवस्थित ठेव. आता त्यांना एक नाही बरोबर त्यांना माझा हिसका दावती बघ आता कसा आहे ते. लय त्यांनी मला लय म्हणजे लय दमवलंय. हा आता काय नाही बघ, सगळं भरा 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 कामच आवरती आणि ना भराभरा काम आवरती आणि पुन्हा त्यांचा कसा वचका काढते.
अगं पप्पा आज ही करणार आहेत ना, सहा वाजता येणार आहे ती.
सहा वाजता येऊ दे ना सात वाजता येऊ दे, मी आत्ताच बघ ही सगळी काम आवरून बसती. आता तरी तासभर राहिलाय. तासाभरात कसं आहे माहिती का, त्यासनी मला बोलायला ना त्यांना त्यांना माझा माझा हिसका त्यांनी बघितलेला नाही. कसं त्यांना दावती बघ आता.
हा काय मागितलं लेकरा बाळांनी तर होत नाही. हा मी मागितलं तर
अगं त्या दिवशी तर कचोरी, गुलाबजाम असलं काय काय देत होतो, काय तुला सांगू.
हा कचोरी दिली तिला,
हो, आणि असं असं चारायला लागलं होतं.
गुलाबजाम चारला.
हा,
भया इतक्या वर्षात मला कवा चारला नाही. काय माणसाचं धाडस आहे, कुठल्या कुठं बाया माणूस येऊ चाललाय. हा लेकरा बाळांचं शिक्षण राहिलं सगळीकडं.
आणि ऐकी, तुला म्हणते ते ना, तुला म्हणते ते ना, मला वीसच हजार पगार आहे.
हा आणि लोकांची घरं भरायला लागलाय बाबा. हा हा
अगं पप्पांना चाळीस हजार पगार आहे.
तू कुठं बघितलंस?
अगं त्यांची पावती नव्हती वे त्या ह्याच्यात.
आणि मला कवा सॅलरी स्लिप दाखवली नाही, तुला बरी दाखवली का?
अगं काय झालं माहिती का, मी त्या दिवशी फोटो बघत असली ती, तेव्हा मला सॅलरी स्लिप दिसली गो.
हम्म आता त्यांचं काय तू बघस तू आता तू नमुनाच बघ फक्त कसं आहे ते, त्यांना बघतीस. सगळी आता झाले तीच माझी कामं. आता आलं की पाकच काढते. घंटण करायचा, तिला गुलाबजामुन चारायचा, तिला काय काय द्यायचं, सगळं वट्टच काढते बघ, एकदाच काढते. कसं आहे लय मला.
वीस हजार रुपये तिला देते ती आणि तुला नुसतं वीस हजार रुपये देते.
हा वीस हजार देऊन आणि घंटण.
हा.
आणि म्या घरात काय मागितलं तर मला आणायचं नावाचा पत्ताच नाही की काय नाही. आता तू बघच गंमत. तू मला आधी सांगितलं नाहीस, तुला मी तुला मी तुला घरात कॅडबऱ्या फेडबऱ्या मला मागतेस आणि पप्पाच पप्पाचं सगळं लपून ठेवतेस.
अगं मम्मी ऐकी, त्या दिवशी मला कहालो, पण मला वाटलं असेल काय तर पप्पांचं फंड बिंड भरायचं असेल किंवा गाडीचं भरायचं असेल म्हणून ती ठेवत असतील, मला काय माहित.
हा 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 कसला खंडन काय दवा काहीच नाही. मोठं लाट तुला सांगते आता काय नाही, माझ्या बाला फोनच लावते.
लाव लाव,
आता आल्यावर बघच तू, कुट्टानाच काढते. आता काय खरंच नाही, बघच तू आता, तू मज्जाच बघ आता कसं आहे ते. लय डाळ नसल्या मला एवढं एवढं बघ की केवढं मला चेंडूक आहे, बघ की केवढं चेंडूक आहे.
चालते चालते.
वाटते का त्याला काय तर माया चार गोष्टींची तरी. इतकी वर्ष झालं बायको परपंच करते.
अगं तेवढं राहू देत, ह्याच्या मनांचं तर नुसतं करायचं.
हा मला एवढ्या वर्षात का नेकलेस केला नाही, एखादी बांगडी केली नाही, काय नाही, माझंच घाणवाट ठेवते ती. आणि मा त्या बाईला करते ती. हा एवढी पिरमाची झाली.
बोके असलं कसलं आहे ते.
हा मी काय वर नावाळ्यात पडले. हा आता काय नाही बघच तू आता, तू बघच आल्यावर खरंच काय नाही. आता तुला सांगते एक लाटणं बघते हो,
हाय हाय, मी देऊ का तुला आणून?
काहीच खरंच नाही. आता बघतो गंमतच, आता सगळा सूक्ष्मच लावते.
हो, चालतंय चालतंय, पप्पा येतील, चल मी.
तू बघच आता ट्रायल नमुनाच बघ आता कसं आहे ते.